Maharashtra news सर्वसामान्य.
संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधाऱ्यांवर तीव्र शब्दात हल्लाबोल केला आहे. महापुरुषांचा अवमान करणारी औलाद तयार झाली आणि हीच औलाद या सत्तेला बुडवणार आणि सुफ्रा साफ करणार, अशा शब्दात त्यांनी संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्यांना जनतेकडून चोख प्रत्युत्तर मिळेल, असा इशाराही वडेट्टीवार यांनी दिला आहे.
जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे. त्याच्याशिवाय पाकिस्तानचे आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे. मा जिजाऊ ह्या आमच्या स्मृतिस्थान आहेत आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादं उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेडा माणूस आहे.